सर, अ, दिवा साबेगावला एक प्रकरण झालं होतं. एका महिलेला दगड अ, मारून जे हत्या करण्यात आली होती. काय प्रकरण नेमकं होतं आणि कशी आपल्या टीमनी त्याची इन्व्हेस्टिगेशन केलेली आहे?
अ, माझी रात्रपाळी ड्युटी असताना एक बीट मार्शलला कॉल झाला होता की एक महिला जखमी अवस्थेत पडलेली आहे. संदर्भात आम्हाला माहिती मिळाल्यानंतर आम्ही तात्काळ घटनास्थळी पोहोचलो. घटनास्थळी पोहोचल्यानंतर तिथे जी परिस्थिती पाहिली त्यावरून त्या महिलेला डोक्यात दगड घालून कोणीतरी जखमी केल्याच्या अवस्थेत ती पडलेली होती. आपण तात्काळ ॲम्ब्युलन्स बोलवली आणि शिवाजी हॉस्पिटलला रवाना केलं. परंतु त्या महिलेची ओळख पटत नसल्यामुळे पहिलं आमचं आव्हान होतं की त्या महिलेला पहिले सुरुवातीला तिची ओळख पटवणं आणि लगेचच आमची टीम कामाला लागली आणि लगेचच त्या महिलेची ओळख पटली आणि तिच्या जे हजबंड आहेत, मिस्टर आहेत, त्यांना लगेच कॉल करून आपण घटनास्थळी बोलून घेतले. त्यांनी ते आयडेंटिफाय केलं की ती ती माझीच मिसेस होती म्हणून. त्यानंतर त्याच्याकडे त्यांच्याचकडे थोडीशी प्राथमिक चौकशी केल्या केल्या लगेच आपल्याला त्यांच्याकडनं इन्फॉर्मेशन मिळाले. त्यानंतर त्या महिलेचा जो एक मोबाईल आपल्याकडे मिळाला होता त्यातला ते एक शेवटचा कॉल जो ज्या महिलेला आला होता त्या कॉलविषयी आपण माहिती प्राप्त केली. त्या कॉल तो कॉल बंद लागला. आमचं संशय बळावला की नक्कीच ही व्यक्ती ह्या महिलेला भेटायला आली असणार म्हणून. त्या दृष्टीने आमचा तपासाच्या आम्ही दोन तीन त्या टीम तयार केल्या आणि ते दोन टीम, एक ठाणा आणि एक कल्याण, जे तिच्या मिस्टरांकडनं मिळालेल्या माहितीनुसार आपण टीम रवाना केलं. ठाण्याला गेल्यानंतर एका टीमला अशी माहिती मिळाली की तो सद्गुरू हॉटेलमध्ये कामाला होता म्हणून. तिकडच्या स्टाफकडे चौकशी केली तर तो तिथेच कामाला होता आणि तोच थोड्या वेळापूर्वी येऊन बॅग घेऊन गेल्याचं सांगितलं. त्यावर मग आम्ही आमची शंभर टक्के एक एक खात्रीच झाली की नक्कीच तीच व्यक्ती आहे की त्या महिलेला इजा करणारा किंवा ते तिला ठार करणारा कोण व्यक्ती असेल. मग त्या दृष्टीने आमचा तपास चालू झाला आणि चालू झाल्यानंतर त्या जो मुलगा होता त्याचं घरचा आपल्याला ॲड्रेस मिळाला. त्या दृष्टीने आपण मग संबंधित पोलीस स्टेशनला वगैरे आपण कळवलं होतं आणि पोलिसांच्या आणि पथकाने जे हे घेतलं होतं त्याला यश आलं आणि ती व्यक्ती आपल्या ताब्यात मिळाली.
सर, ते बॅक अ, त्या महिलेला असं माहिती पडलेलं आहे का दोन मुली होते मुलं होते. त्या अ, मुलांच्या आधारे आपल्याला काही ख- माहिती भेटली होती का?
एक मुलगी होती की तिला जेव्हा त्या महिलेला फोन आला होता त्यावेळेला ते कोणाचा कॉल आला होता हे त्या मुलीला माहिती होतं आणि त्या नेहमी त्या व्यक्तीचा त्या महिलेला कॉल येत असल्याकारणाने ती मुलगी त्या समोरच्या व्यक्तीला ओळखत होती कोण आहे ते.
सर, तो आरोपी कुठून भेटला आणि कशाप्रमाणे आपली भेट त्याची झाली होती?
तो आरोपी कल्याणला त्याच्या घरातून आपल्याला मिळाला आणि ॲक्च्युली त्याच्या वडिलांनीच जेव्हा त्याला ही गोष्ट कळली कळाली तेव्हा त्यांनीच येऊन महात्मा फुले पोलीस स्टेशन आहे तिथे येऊन त्याला जमा केलं होतं.
सर, ह्या महिलेची जर घटना घडलेली आहे, त्याचं मारण्यावाल्याचा काय उद्देश होता आणि कशा प्रकारे त्यांनी घटना घडवली?
जे महिला आहे आणि तो मुलगा आहे त्यांचे दोघांचे प्रेमसंबंध होते आणि ते प्रेमसंबंधाच्या वादातून हा प्रकार झालेला आहे.
तर त्यांनी त्या महिलेला कुठे बोलवलं होतं आणि कशा प्रकारे हे केलं प्रकरण?
त्या महिलेला त्यांची एक जागा फिक्स होती. तो त्या महिलेला जर भेटायचं असेल तर तिला कॉल करून तो साबेगावमधील गणपती मंदिर आहे, त्या मुंब्रा बायपास रोड म्हणतात त्याला, कच्चा रस्ता आहे मुंब्र्याकडे येणारा चोहा ब्रिजकडे, त्या तिकडे भेटायचं असतं, त्यांचं ठिकाण असतं, ते नेहमी फोन करून तिथे भेटत असत त्यांना.
सर, त्याला मारण्याचं काय म्हणजे कारण होतं, त्यांनी का ही घटना घडवली आहे?
त्यांचे मागच्या दोन अडीच वर्षापासून प्रेमसंबंध होते. ते प्रेम सं संबंधातून वाद निर्माण झाला त्यांच्यात आणि त्यातनं ही घटना घडली.
सर, त्याला आता म्हणजे काही जे सी वगैरे असं काय झालं?
तो आता जेसीमध्ये आहे सध्या, जेसीमध्ये.
Yes sir, thank you sir.